मनोज जरांगेंची काल जर आपण बघितलं तर त्यांचं पोट दुखत होतं, त्यांची तब्येत थोडीशी खालावलेली सुद्धा आहे.
मॅडम, सरकार
दादाला जर काही झालं तर सगळं मुस्लिम ही जनता या सरकारमध्ये जेवढे जेवढे बसले त्यांना एकाला बी माफ करणार नाही, हे लक्षात ठेवा फक्त सर्वांनी.
सरकार म्हणते या मराठ्यांना कोणीतरी इकडे येण्यासाठी रसद पुरवतोय. हे एक मिनिट झूम करा, बघा काय. हे आमचा गावचा ग्रुप आहे सकल मराठा समाजाचा आणि प्रत्येकाने देणगी दिलेली आहे शंभर, कोणी पाचशे रुपये. बायांनी सुद्धा रानात शेतात कामाला जाऊन दोन दोन दिवस दोनशे शंभर रुपये अशी देणगी दिली इकडे येण्यासाठी आणि आम्हाला त्यांनी इकडे पाठवलं लागलं.
इकडे इकडे येण्यासाठी
दाखवा एकदा, इकडे सरकारला दाखवा. आणि सरकार हा, गावातला ग्रुप आहे हे बघा, हे बघा, हे सगळ्यांनी शंभर दोनशे रुपये एकदा झूम करून दाखवा या सरकारला.
तुमच्या तुमच्या गावात जर इकडे बघितलं तर त्यांनी आरोप करण्यात आलेला होता की रसद पुरवली जाते आणि त्याच्यावरून त्यांनी असं
आरोप केलेला आहे.
बघा, हे शंभर दोनशे पाचशे रुपये शेतात कामाला जाऊन बायांनी दिलेत, रोजगार आणि सरकार म्हणते, हे दळभद्री सरकार म्हणते की रसद पुरवतोय.
म्हटलेलं आहे की इकडे त्यांना शेतात काम करून
अजून तरी मराठ्यांना रसद पुरवठा जन्माला आला नाही.
मॅडम, मी परभणीमधून पेडगाव एक गाव आहे आमचं. आमच्या पेडगावमध्ये सुद्धा सर्व वर्गणी जमा करून सर्व आम्हाला महिलांनी, अं, सर्व रोज मजूर करणाऱ्या लोकांनी अं, पैसे जमा करून इकडे आम्हाला पाठवले सर्वांना. आमच्या गावातून दोनशे माणसं आले तिथं आज.
आज सरकार सरकार इथं शेतकरी आंदोलकांची काहीच सोय करीत प्यायला पाणी ना चायला पाणी काहीच नाही.
काही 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 सोय नाही आमची, पाणी नाही, काही नाही, काही नाही. आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे. आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही हलणार नाही.
सरकार पडलं की आमचं आरक्षण पण जातं. दोन वेळेस शिफ्ट झालेले, दोनदा आरक्षण दिलं, दोनदा सरकार पडलं, आमचं आरक्षण गेलं कोर्टात.
तुम्ही काय करता?
मी
मला आरक्षण नाहीये म्हणून काय
एसीबीसीतून घेतो मी, पण जे एसीबीसीतून नाही
आता आता सगळं सोडून
हा, नाही, आता पेपर
बोलायचं मॅडम, तिकडे लावायला.
इकडे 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 सुद्धा बोलायचं आहे. आपल्याकडे वेळ खूप आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी जरा
प्रथम या आझाद मैदानावर राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांना मी वंदन करतो आणि फडणवीस साहेबाला एवढीच माझी विनंती, फडणवीस साहेब, तुमच्या सरकारात त्रिमूर्ती सरकार आहे, मी प्रथम तर तुमचा निषेधच करतो, कारण हा आलेला समाज, तुम्ही या समाजाची इतकी गैरसोय केली आहे की तुम्हाला आम्हाला पिण्याचं पाणी सुद्धा जर राहण्याची सोय केलेली नाही. ह्याच ठिकाणी जर एखाद्या राज्यकर्त्याची जर मोर्चा सभा असता तर त्यांना निवासस्थान करून दिले असते, पण तुम्ही ह्या सात कोटी मराठा समाज आला, ह्याच्यातून एकाही मत एकाने तुम्हाला मतदान केलं नाही का? त्याची तुम्हाला किवाल नाही काय? तुम्हाला मला सांगायचंय तुम्हाला मला सांगायचंय जो म्हणी जो म्हणत होता ना जो म्हणत होता ना जरांगे पाटलाची हवा संपलेली, तर तुम्हाला सा दाखवायचंय जरांगे पाटलाची हवा उरपाटी वाढलेली आहे. आणि जरांगे पाटलाला सरकार सरकार आम्हाला विनंती आहे, सरकार मायबापात लवकरात लवकर ओबीसी मधून सर आरक्षण देऊन मनोज दादाच्या जरांगे जरांगे पाटलाचं आंदोलन सोडावं. आणि जर मनोज दादा जरांगे पाटलाच्या
आपण जर बघितलं तर सगळ्यांनाच बोलायचं आहे, कारण गेले चार पाच दिवस झाले हे तिकडून निघालेले आहेत आणि आता कालपासून कालपासून जर आपण बघितलं तर हे जे आंदोलक आहेत यांचं असं म्हणणं आहे, यांच्या अनेक तक्रारी आहेत.
इकडे सरकारला दाखवा एकदा, हे पाण्यात बसलेले आंदोलक, आंदोलक पाण्यात, आंदोलक पाण्यात बसलेले ते एकदा या दळभद्री
आपण जर बघितल्या तर पिण्याच्या पाण्याची सोय नाहीये, खायची सोय नाहीये. आणि इकडे इकडे बघा, काही आंदोलक आपल्याला दिसत आहे पाण्यात बसलेले आहेत, कारण काल रात्री खूप पाऊस येऊन गेला आणि त्यानंतर आपल्याला दिसतंय की इथे हे इतकं पाणी साचलेलं आहे. वाळू आपल्याला कुठेच दिसत नाहीये. सरकार जे बोललं जात होतं की वाळू टाकण्यात आलेली आहे. मला एक पहिले सांगा, का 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 पाण्यात पाण्यात का बसला?
प्रशासनाने काही सुविधा
हा, बोला.
रातभर याच्यात बसलेलो, इथं काहीच नाही, सुविधाच नाही इथं बसायला.
हा, काल काल रात्री खूप पाऊस येऊन गेला, कुठे कुठे झोपला कुठे होता?
काय करणार आम्ही? काय सुविधा केली आम्हाला प्रशासनाने बसण्यासाठी?
हा हा
प्रशासनाने काही सुविधा दिली नाही ना बसण्यासाठी.
काय काय आवाहन कराल प्रशासनाला? काहीच मदत नाही मिळाली.
आमचं आव्हान एक, काहीच नाही. आमचं आरक्षण आम्हाला हक्काने द्यायलाच पाहिजे, द्यायलाच पाहिजे.
हा
त्यांना सर्व बंद केलेलं आहे. आम्ही रात्रभर पाण्यातच या, त्यांचं काहीच मदत नाही आम्हाला.
हा,
आणखी जे होतं ते पण बंद केलं. संडासच्या सुविधा नाही, काहीच नाही. आमच्या लवकर मागण्या पूर्ण करा.
राहायची खायची व्यवस्था करा असं यांचं म्हणणं आहे.
अशी सुविधा खेड्यापाड्यांना सुविधा आणि मुंबईची कथा आहे की मुंबईला असं असतंय, असे लोक खेड्यापाड्याला फुकून देत नाहीत आम्ही अशा याच्यात. आणि मुंबईची कथा आहे का? तर फडणवीसला सांगा, मराठी असं करणार की नुसतं मिठाचं पाणी थोडं ह्याला लावणार, असं ह्याला ह्याच्यावर राहणार मिठाच्या पानं, पण काही अन्न नाही भेटलं तरी मिठाच्या पानावर राहून सोडणार नाही माझ्या ह्याला सांगा फडणवीसला. फडणवीसला फक्त सांगा, फडणवीसला फक्त म्हणा दोन दिवस तिथं झोप. अमृतावणीची काय कथा होती म्हणा, इथं झोप म्हणा, मग कळते अमृतावणीला काय असतंय त्या अमृतावणीला.
हे सगळे आंदोलक बघाल तर हे अनेक ठिकाणी असं पाणी साचलेलं आहे. आणि इकडे इकडे बोला बोला,
आज मराठा समाज, माझा कमल निंबाळकर बीड, बीडमधून आले हो.
तुमचं तुमचं नाव काय आणि हा, बीडमधून आलात तुम्ही. आणि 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 जर आपण बघितलं तर फार कमी महिला,
घोषणा देऊ नका,
फार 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 कमी महिला आपल्याला इथे पाहायला मिळतात. इतक्या सगळ्या आझाद मैदानावर मला दिसलेल्या तुम्ही सध्या तरी एकमेव महिला आहात. त्याच्यामुळे काल कुठे झोपला होतात आणि महिला आणखीन काही आहेत का?
आम्ही रेल्वे स्टेशनला झोपलो होतो.
हा हा
हे आमचे हाल आहेत, कारण आमची राहण्याची कुठे सोय नाही. आम्ही खेड्यातून आलेलो महिला आहेत आणि आज या ठिकाणी आम्ही आंदोलन करण्यासाठी दादाच्या सांगण्यावरून, दादाच्या या नेतृत्वाखाली हे आंदोलन आहे.
हा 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 हा
त्यामुळे मनोज दादाने दादाजी म्हणतील आम्ही तेच करणार आहे. त्याच उद्देशाने आम्ही
पण महिलां महिलांसाठी काही सोय वगैरे काही आहे?
महिलांसाठी काही सोय नाही. आम्हाला पाणी नव्हतं, आम्हाला खायला काही नव्हतं. काल दिवसभर आम्ही उपाशी.
हा
परवा दोन दिवसापूर्वी आम्ही जेवण केलेलं आहे, दोन दिवसापूर्वी आम्ही आलेलो आहे.
हा
त्यामुळे हॉटेलही बंद आहेत, तिथे वडापाव नाही.
हा
या ठिकाणी ते युपीचे लोक होते, तिथे वडा देत होते, ते घेताना सुद्धा त्यांनी बंद केलं आम्ही असे ओढत होतो त्यांचं, ते डोक्यावर घेऊन घेऊन गेले.
हा हा.
असे मराठ्यांचे हाल केले. काय फडणवीस सरकार, अहो का त्यांना काही वाटायला पाहिजे जीवाला. मराठा समाज आज तळागाळातून या ठिकाणी आलेला आहे. सहा कोटी मराठा समाज आज खेड्यापाड्यातून, महाराष्ट्रातून या ठिकाणी आलेला आहे आणि त्यांनी मराठ्यांचे हे हाल केले, हे हाल केले त्यांनी मराठ्यांचे. अरे आमच्या जीवावर निवडणुकीच्या वेळी तुम्ही आमच्या घराघरात मताचा भीक मागायला येता, आमच्या जीवावर निवडून येता आणि आमच्या वेळी तुम्हाला खुर्ची मिळते, सत्तेत येता आणि मराठा समाजाला विसरून जाता. अरे मराठ्यांचे काय हाल आहेत? येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला मराठा समाज तुम्हाला दाखवून देईल की मराठा काय आहे. आज एक एक पॉईंट वरून आमच्या मुलांचे नंबर जातात. मराठ्यांना कुठे सवलत नाही.
तुम्ही बीड मधून आलात, मग तुम्हाला काय मुली मुलगा वगैरे मुलींना मुलाबाळांना शिक्षण घ्यायला प्रॉब्लेम येतो?
हा, बीडमधून आले. मला दोन मुली एक मुलगा आहे.
हा
आम्हाला फीस भरावी लागली. आमच्या मुलांचा कुठे नंबर लागत नव्हता, आम्हाला तरी फीस भरावी लागली.
हा हा
पण अनेक मराठ्यांना, गरीब मराठे ते तर शिक्षण सुद्धा बारावीपर्यंत करू शकत नाहीत. असे मराठ्यांचे हाल येतो. अरे मराठ्यांचे मुलं व्यसनाधीन होतात, सुशिक्षित बेकार पडलेत. अहो या मुलांना कुठे बायका देत नाही देत नाहीत. एवढे एवढ्यापैकी विचारावर तुम्ही कुणाचे लग्न झालेत? कारण सुशिक्षित बेकार असून त्यांना बायका कुणी देत नाही. मग मला हे म्हणायचं फडणवीस सरकारला, तर तुम्ही मराठ्यांच्या मुलांना मुलांचे लग्न होत नाही, ते बिना लग्नाचे आहेत, ते सुशिक्षित बेकार आहेत. तुम्ही मराठ्यांना आरक्षण जर द्यायचं नसेल तर मराठ्यांच्या मुलाचं बायका करून त्यांचं कोणत्या घेणार आहात का? तुम्ही जर कोणत्या घेणार असाल तर आम्ही वापस जातो. मला या ठिकाणी म्हणायचं आहे, आता नाही तर कधीच नाही. मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे, आणि ते मराठ्यांना मिळालं.
अ, आपण बघितलं तर सगळे आक्रमक झालेले आहेत आणि मागणी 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 सगळ्यांची एकच आहे की आम्हाला आरक्षण द्या, कारण आरक्षण नसल्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की इतके सगळे जे मराठे आहेत ते बिन लग्नाचे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. पाण्यामध्ये त्यांनी आंदोलन केलं, घोषणा दिल्या. सगळ्या आझाद मैदानावर ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामुळे आणखीन काही जर आपण बघितलं तर आंदोलक यायला सुरुवात झालेली आहे, गर्दी हळूहळू वाढत आहे आणि सगळे आंदोलक आता आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन आदित्यसह मी पूजा.